आपल्या प्रत्येक आनंददायी क्षणाला खास आणि अविस्मरणीय बनवण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत उत्कृष्ट सेवा आणि डेकोरेशनचे समाधान. न्यू शिवज्योती मंडप अँड लाइटिंग डेकोरेशन. आमच्या सेवांचा लाभ घ्या तुमच्या खास प्रसंगासाठी. लग्न, बारस, वाढदिवस, रिटायरमेंट, गेट टुगेदर, डोहाळे जेवण, राजकीय व धार्मिक कार्यक्रम तसेच कॉलेज समारंभ. त्याचप्रमाणे लग्न, हळदी डेकोरेशन, बलून डेकोरेशन, मेहंदी डेकोरेशन मध्ये कॅटरिंगचे व आकर्षक लाइटिंगच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. तर मग कसलाही विचार न करता आपल्या शुभ प्रसंगाला अविस्मरणीय बनवण्यासाठी आजच संपर्क करा. रोशन आहिरराव सत्तर त्र्याऐंशी सत्त्याण्णव एक्क्याण्णव त्रेपन्न, तसेच रोहित आहेर त्र्याहत्तर अठ्याहत्तर त्र्याहत्तर एकोणचाळीस पंधरा, तसेच योगेश साबळे शहाण्णव तेवीस छत्तीस सत्त्याण्णव सदोतीस. आमचा पत्ता न्यू शिवज्योती मंडप अँड लाइटिंग डेकोरेशन, गोदावरी हॉटेल जवळ, रामेश्वर व सुभाष नगर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. आपल्या आनंदी क्षणामध्ये आम्ही सहभागी होण्यासाठी तत्पर आहोत. धन्यवाद.